LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
म्हैसाळ योजनेसाठी सौर ऊर्जा प्रकल्पाला राज्याच्या अर्थसंकल्पात मान्यता मिळाली असून 1594 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. येणाऱ्या 3 महिन्यात या पथदर्शी उपक्रमाची सुरुवात होणार असल्याची माहिती माजी खासदार संजय काका पाटील यांनी दिली. टप्प्याटप्प्याने टेंभू आणि ताकारीसाठी देखील सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचेही माजी खासदार पाटील म्हणाले.
परवा राज्याचं बजेट करताना या ठिकाणी अर्थमंत्र्यांनी एक घोषणा केली. ती घोषणा विस्तारित म्हैसाळचे टेंडर फोडलेत आणि दुसरे आपणाला एक मोठी घोषणा झाली सौर ऊर्जेच्या प्रकल्पांना, जे बरेच दिवस आपण त्यामध्ये प्रधानमंत्र्यांच्याकडून केंद्र सरकारची हमी घेऊन, KWF ही एक जर्मनची बँक आहे, 2.35 एवढाच कमी इंटरेस्टनं वर्षाला आपणाला हा पैसा मिळालेला आहे. त्याच्यामध्ये 70% ती पैसे देत आहेत. डिलॉईट ही एक US base multinational company आहे, त्यांनी याचा सर्वे करून एक जो रिपोर्ट केला होता तो सगळे या योजनेमध्ये सुधारणा आणि 200 मेगावॅटचा सौर ऊर्जेचा प्रकल्प असा आपणाला यामध्ये धरलेला आहे. 1500 ते 1550 कोटी रुपयांची यामध्ये खर्च आहे. यामध्ये 30% राज्य सरकारनं द्यायचे आहेत. केंद्रानं केलेला सगळा करार जसाच्या तसा राज्याला दिला आहे. केंद्राची हमी आहे, राज्य सरकारच्या माध्यमातून त्याची घोषणा झाली.